ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते आणि गेली 25 वर्ष बेस्ट कामगार सेनेचं अध्यक्षपद भूषवणारे Suhas Samant यांनी आज शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुक्तगिरी बंगल्यावर झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेचा भगवा आपल्या खांद्यावर घेतला. ऑगस्ट महिन्यातला बेस्ट कामगारांच्या पतसंस्थेच्या निवडणुकीत बेस्ट कामगार सेनेचा मोठा पराभव झाला होता आणि त्यानंतर Suhas Samant यांनी बेस्ट कामगार सेनेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्या दरम्यान आलेल्या कौटुंबिक संकटाच्या काळात पक्ष नेतृत्वानं साथ दिली नाही, त्यामुळं आपल्याला बेस्ट कामगार सेनेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागला असं सामंत यांनी आपल्या तक्रारीत म्हटलं असं समजतंय. आणि त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे सचिव राम रेपाळे यांनी केलेल्या मध्यस्थीमुळे Suhas Samant यांनी ठाकरेंची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं सांगण्यात येतंय. अजित पवारांच्या